हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी पूजा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही खूप दिवसांनी वडापाव खाल्लो. तर आज दत्त जयंती होती. तर आज आम्ही ह्या ब्लॉगमध्ये पुढं काय केलं सांगेनच तुम्हाला मी. तर ब्लॉग पूर्ण बघा. तर हा ब्लॉग दत्त जयंती दिवशीचा आहे. चला तर मग सुरू करूया. तर आम्ही वडापाव वगैरे खाऊन डायरेक्ट संध्याकाळीच शूट केलं मी. तर मी आणि शुभ्रा गेलो होतो जवळच्याच दत्त मंदिरात आणि तिथं गेल्यावर खूप छान सजवलं. आम्ही मंदिरात गेलो, तेथे खूप सुंदर असा मंदिर व परिसर सजवला होता. रांगोळी पण खूप छान काढली होती. आम्ही दर्शन घेतलं आणि प्रसाद घेतला. प्रसादामध्ये माझा फेवरेट मोतीचूर लाडू होता. मग आम्ही आरती केलो आणि घरी आलो. घरी आल्यावर मी जेवणासाठी मंदिरात गेल्यावर समजलं की आम्हाला महाप्रसाद हा दुपारीच होता, संपलेला होता. मग काय, घरी आलो आणि आपलं मेथीची भाजी आणि मस्तपैकी भाकरी बनवली आणि खाल्लो. अशा पद्धतीने एक वेळेस मेथीची भाजी बनवून बघा, खूप छान, खूप टेस्टी लागते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.